राम राम माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे स्किप करता बाजार समिती सोलापूर जाते लाल या ठिकाणी आज अवघ दहा हजार एकशे पंचेचाळीस क्विंटल या ठिकाणी कमीत कमी दर शंभर अकराशे रुपये क्विंटल या ठिकाणी आज जास्ती दर दोन हजार रुपये क्विंटल तर मित्रांनो होते आजचे सोलापूर जिल्हा येथील आजचे कांदा बाजारभाव नवीन आले असं आज तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज कांद्याची व्हिडिओ बघण्यासाठी